आपण पाहतोय Jay Ho News, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. सार्वजनिक आरोग्य विभागाच्या योजनांचा लाभ सर्वसामान्य नागरिकांपर्यंत प्रभावीपणे पोहोचवण्यासाठी माध्यमांची भूमिका अत्यंत महत्त्वाची आहे. त्यामुळे विभागाच्या सेवा, उपक्रम, योजना व उपलब्ध सोयी सुविधा याबाबत माहिती वृत्तपत्रे, टीव्ही, रेडिओ व सोशल मीडियाच्या माध्यमातून अधिक प्रभावीपणे जनतेपर्यंत पोहोचावी, असे स्पष्ट निर्देश आज जिल्हा विस्तार व माध्यम अधिकारी यांच्यासोबत मुंबईत आयोजित केलेल्या आढावा बैठकीत राज्याचे आरोग्यमंत्री प्रकाश अबिटकर यांनी दिले. राज्यातील रुग्णालयांमधील सुविधा, राबवण्यात येणाऱ्या योजनांचं यश आणि आरोग्य विभागाच्या कार्याचा पारदर्शक व सकारात्मक प्रतिबिंब माध्यमातून उमटले पाहिजेत. कोणतीही चुकीची किंवा अपूर्ण माहिती प्रसारित झाल्यास जिल्हा विस्तार व माध्यम अधिकाऱ्यांनी तात्काळ वस्तुस्थिती स्पष्ट करावी, असंही आरोग्यमंत्री प्रकाश अबिटकर यांनी सांगितलंय. या बैठकीला आरोग्य संचालक डॉक्टर नितीन अंबाडेकर, संचालक डॉक्टर स्वप्नील लाळे, सहसंचालक डॉक्टर विजय बाविस्कर, उपसंचालक डॉक्टर कैलास बाविस्कर, सहाय्यक संचालक डॉक्टर संजय कुमार जठार तसेच राज्यभरातील सर्व जिल्ह्यातील विस्तार व माध्यम अधिकारी उपस्थित होते. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या Jay Ho News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.